यस, पंचांच्या भूमिकेत आता आपण पाहतोय A1 जोडी. एका बाजूला आपण पाहतोय सुनील पाटील तर दुसऱ्या बाजूला नेताजी ढेरे. ही A1 जोडी आपण पाहतोय. चला दोन्ही संघाला विनंती करतो 12वा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. बोरगेवाडी आपला 12वा खेळाडू पोहोचवा. चव्हाणवाडी आपला 12वा खेळाडू. बोरगेवाडी 12वा खेळाडू आमच्यापर्यंत नाही आला. यस, अमर मराठे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. मी अमर माने यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते अमर मराठे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे. यस, स्ट्रायकिंग एंडला आकाश. पहिला चेंडू, पंचांचा इशारा, it's a white ball. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मेघराज, गोलंदाजी मार्कवर सचिन चव्हाण साहेब आपण पाहतोय इन अँड ऍक्शन मध्ये. असोसिएशनचे प्रमुख सल्लागार सचिन चव्हाण साहेब 30 यार्ड सर्कल मध्ये क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळतात इन अँड ऍक्शन मध्ये. 4 धावा, चौकार आलाय आणि असोसिएशनचे प्रमुख सल्लागार सचिन चव्हाण साहेब आपल्याला इन अँड ऍक्शन मध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत मैदानाच्या आतमध्ये. एक असं आपल्या चव्हाण झलक स्पोर्ट्स चव्हाणवाडीचा मनोबल वाढवताना पाहायला मिळतात, यंग टॅलेंट निर्माण करताना पाहायला मिळतात चव्हाणवाडीच्या पटलावर.
यस, मानगाव संघ सिद्धेश्वर इलेव्हन मानगाव आणि येळापूर संघ मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर आपला कर्णधार पाठवायचा आहे. यानंतरचे मॅच असेल आपली येळापूर विपक्ष मानगाव, 2-2 ओव्हरची ती मॅच असेल. यस, आयोजन कमिटी आपल्याला विनंती करतो की चेंडू पुरवा लगेच. आयोजन कमिटी सचिन माने लक्ष द्या, चेंडू बाहेर गेला, चेंडू पुरवा लगेच. यस, रवींद्र खोत, रविभाऊ बाबू यांना विनंती करतो की आपण यस, रवी खोत आपल्याला विनंती करतो या व्यासपीठावर आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. मॅच चालू ठेवायची आहे. तिथे आपण पाहतोय रवी खोत यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. असोसिएशनचे धडाधडीचे कार्यकर्ते आहेत. 14 धावा एक षटकाच्या समाप्तीनंतर. गोलंदाजाचं नाव नितीन, नवीन बॉलर. चला नेता सर, स्पीडअप करा सांगा. यानंतर मानगाव विपक्ष येळापूर असा सामना असेल. 2-2 षटकांची ती लढत असेल.
येस, येळापूर संघ आपला कर्णधार पाठवा. टॉस करून जावा सर, टॉस करून जा. एका बाजूला मानगाव तर दुसऱ्या बाजूला मंगलमूर्ती स्पोर्ट्स येळापूर. असं नाणेफेकीचा कॉल, 2-2 ओव्हरची मॅच असेल. टॉस केला जातोय, सचिन माने यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. पहा काय फलंदाजी चालली आहे मैदानाच्या आतमध्ये. यस, गोलंदाजीचा निर्णय घेतलाय, फलंदाजी करायची आहे मानगाव संघ. 2-2 ओव्हरची ती मॅच आहे.
बोरगेवाडी. नितीन याचा पुढचा चेंडू अक्षयसाठी पाहूया. सुरेख फटका, बॉल जाईल बाउंड्री लगत, 4 रन. अतिशय सुरेख फटका गणेश याचा, आकाश याचा सुरेख फटका मारला. बॉल पाहिला, जसा भेटला तसा पोचवला. सुरेख फटका. सुरेख फलंदाजी बघायला भेटते आकाशच्या एकूण. सुरेख पुन्हा एकदा इनसाइड एज, बॉल बाहेरच्या साईडला होता, फक्त कडा दिली, बॉल जाईल बाउंड्री तिथे. अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. तदनुसार 2 धावा पूर्ण होतील. सुरेख बॅटिंग म्हणावी लागेल अक्षय याची. नितीन याचा पुढचा चेंडू, सुरेख फलंदाजी करताना दिसत आहे अक्षय. पुढचा चेंडू नितीनचा, पुन्हा एकदा सुरेख चेंडू, अपील केली परंतु अपील नाकारलेले आहे. ओव्हरचे होते समाप्ती.
2 ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाचा स्कोर आहे 35. आता अभिजित नवीन बॉलर शेवटचे हाणामारीचे षटक टाकण्यासाठी लेफ्ट हँड बॉलर, अतिशय नामांकित बॉलर आहे, शिराळा औंढी या गावातून बिलॉंग करतो. खूप चांगला सुरेख गोलंदाज आहे, दोन्ही कट मारण्यामध्ये माहीर. पाहूया गणेश या चेंडूवरती कशी बॅटिंग करतोय तो. गणेशसाठी अभिजितची बॉलिंग पाहूया. अभिजितचा चेंडू, पहिला चेंडू सुरेख पुलटा स्वरूपाचा पहिला चेंडू टाकलेला आहे. बॉल जाईल बाउंड्रीच्या दिशेने, दन दन करीत हा येईल बाउंड्रीच्या तिथे. बॉल अडलेला आहे, काही पाण्याच्या व्यक्त्यामुळे बॉल अडलेला आहे. तदनुसार पळून 3 धावा पूर्ण होतील. आता मात्र स्ट्राईकवरती येईल तो अक्षय, ज्याच्या बॅटमधून चांगले फटके आले आकाश. अभिजित याचा पुढचा चेंडू आकाशसाठी पाहूया. पुढचा चेंडू आकाशला फुल केलेला आहे, शॉर्ट ऑफ फुल, सक्सेसफुल, जाईल आउट ऑफ the park. हा येईल ब्रँडेड षटकार. आकाशाच्या बॅटमधून उत्तुंग असा मारलेला हा षटकार. अभिजित काहीशी महागडी षटक करताना दिसत आहे. चांगला गोलंदाज आहे परंतु काहीसा महागडा जाताना दिसत आहे. पुढचा चेंडू अभिजितचा पुन्हा एकदा आदळलेला चेंडू, पुन्हा एकदा वाईड आणि वन बाउन्स, एक धाव आलेले या चेंडूवरती. काहीसं महागडंसं षटक अभिजित त्याचं. अभिजितचा पुढचा चेंडू आकाशसाठी, पुन्हा एकदा फुल शॉर्ट पीस स्वरूपाचा चेंडू, बॉल जाईल आउट ऑफ the park, षटकार. खूपच महागडं षटक. बॉल संपूर्ण शॉर्ट पीस टाकले. बॉल द्यायचा आहे, बॉल जुना बॉल असेल तर घ्यायचा आहे. संघाचा वाढता स्कोर आहे तो, संघाचा वाढता स्कोर आहे तो 51 रन. खूपच महागडं षटक म्हणावं लागेल. बोरगेवाडी संघाने एक आजच्या दिवसातली मला वाटतं हायेस्ट धावसंख्या असेल. आग लावलेली फलंदाजी केलेली आहे अक्षय याने, आकाश याने. अभिजितचा पुढचा चेंडू आकाश, हा बॉल नो आणि त्याच्यावरती असेल फ्रीट. उघडा डोळे, कारण पुढचा बॉल आहे फ्रीट. पहा, उघडा डोळे बघा नीट, कारण पुढचा बॉल आहे फ्रीट. खूपच महागडं षटक अभिजित याचं. नावाजलेला गोलंदाज आहे परंतु काही रमेश बेंद्रे यांचं काळामादेवी श्री काळामादेवी क्रिकेट क्लब मानेवाडी यांच्याकडून हार्दिक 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 आभार आणि स्वागत. आकाशसाठी पुढचा चेंडू अभिजितचा, पाहूया या चेंडूवरती काय होतंय. पुन्हा एकदा फुलटॉस स्वरूपाचा चेंडू, बॉल जाईल, एक धाव कंप्लीट होईल, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होईल का? हो, दुसरी धावही कंप्लीट होईल. अतिशय खराब गोलंदाजीचा नजारा अभिजित कडून. अजूनही चेंडू शिल्लक आहेत, पाहूया आकाश चा पुढचा चेंडू, अभिजितचा पुढचा चेंडू आकाशसाठी. पुन्हा एकदा पूर्व फुलटॉस होता पण काय फुल वसूल करताना आणि हा आउट झालेला आहे. फलंदाज होईल तो बाद. आकाश चांगली फलंदाजी केली, खूपच सुरेख देखणे फटके पाहायला मिळाले त्याच्या बॅटमधून. संघाचा वाढता स्कोर आहे तो. आजच्या दिवसातील खूपच सुरेख फलंदाजी म्हणावी लागेल आकाशाची, कारण वैयक्तिक 44 धावा आणि संघाचा स्कोअर आहे तो 54. खूपच सुरेख बॅटिंग म्हणावी लागेल बोरगेवाडी संघाकडून आकाशाची. चला स्पीडअप घ्यायचा अंपायर, स्पीडअप घ्या बॅट्समन. चला बॅट्समन नेम अनिल जकास, पाहूया जकास बॅटिंग करतात का. अनिल आलेले आहेत. अभिजितचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू होता, पुल केला परंतु पाण्याच्या तिथे व्यत्यय असल्यामुळे एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होईल का? दुसऱ्या धावासाठी गेलेले आहेत, पाहूया दुसरी धाव कंप्लीट होईल का, परंतु थ्रोज मारलेल्या एंडला विकेट जाईल रनआउटच्या स्वरूपात. ओव्हरची होईल समाप्ती, इनिंगची होईल समाप्ती. या इनिंगच्या समाप्तीवर संघाचा स्कोअर आहे तो 56 धावाला विन असेल. संघाचा स्कोअर झाला 55. आजच्या दिवसातील हायेस्ट स्कोअर म्हणावा लागेल बोरगाडी संघाकडून. अतिशय सुरेख फटकेबाजी, सुरेख देखना खेळ. बोरगवाडी एक नौका संघ असला तरी त्यांनी दाखवलंय, आम्ही नौका संघ असलो तरीही आम्ही सर्वांना तोडीस तोड उत्तर देऊ शकतो. चला स्पीडअप घ्यायचंय, चला बोरगवाडी संघ फिल्डिंग लावून घ्यायची आहे. आणि याच्यानंतर होणारा सामना सेकंड राऊंड येळापूर वर्सेस मानगाव. येळापूर यांनी श्री श्रीकांत आटुगडे युवा उद्योजक यांचा सत्कार ते घेण्यात येईल, ते अजय जाधव घेतील, त्यांना तो घ्यावा ही नम्र विनंती. डीडी चला स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या, थोडं फास्ट घ्या बोरगाडी संघ, स्पीडअप घ्या.
चला स्पीडअप घ्या अंपायर, जरा स्पीडअप घ्या, घ्यायला सांगा, लय वेळ घेतलाय. टायमिंग 15 मिनिटाचा आहे बोरगेवाडी संघ, टायमिंग चालू झालं तुमचं 15 मिनिटाचं आहे बरं का. एका इनिंगला फक्त 15 मिनिटाचा वेळ दिला जाईल. आपल्याला अजून भरपूर सामने खेळवायचे आहेत, प्लीज जरा सहकार्य करा. बोरगेवाडी संघ कर्णधार कृपया लक्ष असू द्या. आपलं टायमिंग चालू केलेलं आहे इथं 15, प्रत्येक ओव्हरला 5 मिनिटं दिलेले आहेत, तरी कृपया 15 मिनिटात आपला खेळ संपुष्टात आला पाहिजे. बॉल द्या, बॉल बॉल द्या आयोजक, जुने बॉल जमा करा. चला आणि एक हार्ड हिटर.
येस, चला लगेच अनिल, लगेच सुरुवात करायचे. पंच लगेच सामना चालू करून घ्यायचा आहे. आणि येस, तेंबा बाबुमा आमच्या समवेत जोडलेत. अनिलचा पहिला चेंडू फुलटॉस चेंडू, पाहूया काय घडतंय. स्वतः बॉलर बॅक ड्राईव्ह पळत जाऊन कॅच घेण्याचा प्रयत्न होता. आडवा पळाला, 2 धावा तोपर्यंत कंप्लीट केल्या, ती 2 धावा कंप्लीट केल्या. आतापर्यंतचा या काळामादेवी चषक 2025 मधील सर्वोच्च धावसंख्या आपण पाहतोय. मंत्रीगावचे दीपक मुळीक साहेब आणि दीपक मुळीक साहेब आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर या. तदनंतर शिवरवाडी गावचे राहुल दादा खोपडे यांना विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर या. आपलं देखील काळामादेवी चषक 2025 मध्ये मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम. आलेल्या प्रत्येक मान्यवरांचे मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत. या दीपक दादा, आपल्याला विनंती करतो की आपण मुख्य व्यासपीठावर या.
पंचांचा इशारा, it's a no ball, म्हणजे उघडा डोळे पहा नीट. पुढचा चेंडू free hit, free hit, free hit. या सुरेख असा कमबॅक केलाय. नो बॉल होता, त्यानंतर सुरेख असा कमबॅक. व्हाईट बॉलचा इशारा आलाय, पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा. 3 चेंडू आणि 10 धावा झालेल्या आहेत. 4 चेंडू 10 धावा. 32 शिराळा असोसिएशन अंतर्गत काळामादेवी चषक 2025 भव्य रबर बॉल क्रिकेट स्पर्धा दिनांक 25 जून 2015 जून 2025 रोजी आयोजित केलेली आहे. प्रथम पारितोषिक आपण जर पाहिलं तर रोख रक्कम 15,000 रुपये मानेवाडी काळमादेवी स्पोर्ट्स मानेवाडीचे आधारस्तंभ आणि धामोडे गावचे उपसरपंच सन्माननीय अरुणदादा मोहिते यांच्या माध्यमातून देण्यात आले. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम 10,000 रुपये मानेवाडी टीमकडून देण्यात आलाय. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5,000 रुपये काळमादेवी स्पोर्ट्स मानेवाडी या संघाकडून देण्यात आलाय. ट्रॉफी सौजन्य माननीय श्री अमोल गोरख मोरे साहेब युवा उद्योजक यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. 13 धावा. त्यानंतर आपण पाहिलं तर उत्कृष्ट फलंदाज आपण पाहतोय माननीय श्री सचिन शिवाजी माने, सुरक्षा रक्षक नवी मुंबई महानगरपालिका यांच्या माध्यमातून देण्यात आलंय. उत्कृष्ट गोलंदाज कुमार दत्तात्रय गणपत धोंडे, नवी मुंबई समालोचक यांच्या माध्यमातून देण्यात आलंय. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सौजन्य Kumar Ramesh Kalbare, best fielder of Manewadi यांच्या माध्यमातून देण्यात आलंय. आणि सामना मालिकावीर कुमार अमर बाळकृष्ण माने, मुंबई पोलीस राज्य राखीव पोलीस दल यांच्या माध्यमातून देण्यात आलंय. व बाकी सर्व यूट्यूब सौजन्य, समालोचन सौजन्य काळमादेवी स्पोर्ट्स मानेवाडी या संघाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे.
आणि तसेच आलेल्या या क्रिकेटची पंढरी समजल्या जाणाऱ्या ग्राउंडचं काळामादेवी स्पोर्ट्स मानेवाडी या संघाकडून देण्यात आलंय. आणि आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि खेळाडूंचे मानेवाडीच्या सर्व खेळाडूंच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. 14 धावा धावसंख्येवर झाल्यात. यस, शिवरवाडी गावचे सुपुत्र सन्माननीय रमेश बेंद्रे बुवा यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. आपण जर पाहू शकता ट्रेनमध्ये अनेक बुवा मंडळी आपल्याला मिळते, त्यामधीलच एक रमेश बेंद्रे सर यांचा देखील एक व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचला होता थोड्या दिवसापूर्वी. या ट्रेनमध्ये त्यांच्या ग्रुपमध्ये त्यांनी देखील सुरेख असा अभंग गायला होता. आणि सागर चिकना आमच्या समवेत जोडले गेलेले आहेत. यस, दीपक मुळीक साहेब आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर या. 20 धावा, 20 धावा धावसंख्येमध्ये 20 धावा झाल्यात. 35 धावांची अजून देखील गरज आहे विजयासाठी. फुलटॉस पद्धतीचा चेंडू. दादा मुळीक आपल्याला विनंती करतो की आपण देखील या. आंतरी गावचे खेळाडू दीपक मुळीक आपल्याला देखील विनंती करतो आपण या. त्याचबरोबर शिवरवाडी गावचे खेळाडू राहुल दादा खोपडे आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर या. आणि आंतरी गावचे खेळाडू अरुण दादा पाटील आपल्याला देखील विनंती करतो की आपण देखील या. या दरम्यान पंचांचा इशारा येतो, it's a white ball. Yelapur संघ आपण आपला स्क्वॉड तयार ठेवायचा आहे. जसा शेवटचा चेंडू पडेल आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचं आहे. आणि सिद्धेश्वर 11 संघ आपण आपले फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये जसा शेवटचा चेंडू पडेल आपण लगेच आपला फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत.
नवीन फलंदाज जरा जरा स्पीडअप करा, घाई करा, कारण ऊन पाऊसचा खेळ आणि आपल्याला पाहायला मिळतो. विशू कॅच खाली घेईल का, कॅरी करेल का विशू? आणि विशूने मस्त जयकरची कॅच केली आहे.
हॅलो, आत्ताच आपले बकासूर म्हणजेच डीडी डॉन. पुढचा चेंडू आणि हा व्हाईट बॉल. पुढचा चेंडू आणि हा डॉट बॉल आणि ओव्हर समाप्त.
24 धावा झाल्यात. येस, गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. आकाश गोलंदाजी मार्कवर.
Hello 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 hello
yes, आमच्या समवेत जुगलबंदीसाठी या Com बॉक्समध्ये जोडलेत ते म्हणजेच सागर बनसोडे सर आमच्या समवेत जोडलेत.
hello.
या सागर सर welcome. काय सांगताल सागर सर या पूर्ण चषकाबद्दल? आज सकाळच्या सत्रापासून आपण पाहताय, काय सांगताल या संपूर्ण चषकाबद्दल?
उत्कृष्ट आणि असे दर्जेदार नियोजन केलं आहे काळामाडी देवी चषक मानेवाडी.
यस, मानेवाडी आणि
आणि हा
हा येतोय अभिच्या बॅटमधून high and handsome, half tracker, timing तर प्रॉपर आलाय, हाय अँड हँडसम, षटकार षटकार षटकार. सागर सर, मानेवाडी आणि आपलं नातं म्हटलं तर जुगलबंदी आणि मैत्रीचं नातं, दो जिसम एक जान. आपण अनेक वेळा दोन संघ दोन गाव एक जिथे जिथे असतं तिथे तिथे आपण हे दोन संघ खेळताना पाहता, तर मानेवाडी संघाबद्दल काय सांगताल?
मानेवाडी संघ हा माझा खूपच आवडता आणि चांगला संघ आहे.
त्यांच्यासारखे प्लेयर गावाला भेटणं म्हणजे खूप सौभाग्याचं आहे. तसंच माझे खूप जवळ एक मित्र म्हणजे सचिन माने.
34 धावा धावसंख्येवर, 34 धावा धावसंख्येवर चौकार गेला आता आणि 34 धावा म्हणजे 20 धावांची गरज आहे. उत्तुंग असा षटकार, 3 चेंडू आणि 22 धावे, 3 चेंडू 22 धावांची गरज असताना अभिच्या बॅटमधून आलाय हाय अँड हँडसम षटकार. 2 चेंडू आणि 15 धावांची गरज आहे. कुठेतरी अभिने येण्यासाठी लेट केला की काय? सुरेख असा फटका. चला लगेच एक चेंडू शिल्लक आहे अजून. नेता सर, एक चेंडू शिल्लक आहे. ओके, येळापूर संघ, चला आपण आपला क्षेत्ररक्षण सजवा आणि चेंडू पंचांकडे जमा करा. येळापूर संघ आणि मानगाव संघ, मानगाव संघ आपण आपले फलंदाज पाठवा. रवी भाऊ, आपण आपले फलंदाज आणि